नमस्कार मंडळी, मी प्रियांका स्वागत करते अजून एक छानशा व्लॉगमध्ये. हा दिवाळीच्या आदल्या दिवशीचा व्ह्यू आहे. मी सगळं छान डेकोरेशन करून ठेवलं. किती सुंदर व्ह्यू दिसतोय पहा. नाईटचा व्ह्यू आहे हा. जे जे मी डेकोरेशन केलं होतं ना, तुम्हाला म्हटली होती मी हॉलसाठी काहीतरी प्लॅन करते. हे बघा किती छान बालाजींना मी इथं लावलं आहे. आणि हे बघा इथं माझी खिडकी आहे, त्या खिडकीला मी डेकोरेट केले. हे पण तोरण मी घरी बनवलं आहे. कसं झालं नक्की सांगा मला. आणि हा त्याच टायमिंगचा आहे, फक्त हा लाईट लावून मी शूट घेतलेला आहे. लाईटमध्ये हे सगळं असं दिसतंय. कसं दिसतंय मला नक्की सांगा. दुसऱ्या दिवशी सगळे कामं आवरले. मग मला वाटतं हा 2चा टाईम होता. मी 2 वाजता रांगोळी काढायला घेतली, कारण रांगोळी काढायला खूप वेळ जातो. पहिलं मी ना एक सर्कल काढला आणि एक थोडीशी अशी थीम डोक्यात होती की बाबा तसंच काढूया, तर त्यानुसारच मग मी रांगोळी काढायला घेतली. मी ना हे नरसाळं घेऊन आली होती. फर्स्ट टाईम ट्राय करत होते, याच्याने बघू आपण म्हटलं, कारण ना हाताने खूपच वेळ जातो पूर्ण रांगोळी काढायला आणि त्यात मी रांगोळी पण खूप मोठी काढते ना, म्हणून ह्यावेळेस विचार केला बघू की ट्राय करू कसं होतंय, जमतंय का आपल्याला म्हणून. आणि हे ना आता मला पाण्याचा इफेक्ट द्यायचा होता ना, म्हणून मी ब्लू कलरमध्ये कंगव्याच्या साहाय्याने असं झिगझॅग पॅटर्न तयार केला आहे. आणि आता हा मध्ये कमळ ठेवून घेतला, साईडनं पण सगळे कमळ ठेवून घेतले आणि ही कमळाचीच एक अशी डिझाईन तयार करत होते मी, त्याच्याच साहाय्याने केली, पण छान झाली, मस्त झाली तयार पण. आणि मी आता ना साईडला जी कुंड्या मी ठेवल्या आहेत ना, त्यांना मी त्यांच्या साईडने पण आता रांगोळी काढायला घेत होते. त्यासाठी मी ना पर्पल आणि हा थोडासा हळदी कलर आहे तो यूज केला. खूप छान दिसतो. मला दोन्ही कलरचं कॉम्बिनेशन आवडलं म्हणून मग मी ते दोन्ही मिक्स केलं. त्याच्याच साहाय्याने काढायचा प्रयत्न करत होते. जमती, छान जमली. हे बघा अशी दिसते रांगोळी, कशी वाटली नक्की मला सांगा. खास करून ते हत्ती कशी वाटतायत ना ते सांगा. तीही मी घरीच बनवलेले आहेत. आता ना मी रांगोळी वगैरे करून काढून आले आणि त्याच्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. छोले भटुरे आणि खीर आणि भात असं बेत ठरवला होता. फटाफट मग मी छोले रात्रीच भिजू घातले होते, त्यामुळे काही नाही. मग रात्री भिजवल्याच्यानंतर मी आता स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यानंतर मीठ टाकलं, त्यात थोडी हळद टाकली. आणि आता तुम्ही म्हणताल हे काय करते, तर दिल्ली साईड आहे ना असंच बनवतात. काय करायचं, एक पोटली तयार करायची, त्याच्यामध्ये थोडी लवंग, काळी मिरी, चाय पावडर, आपण जी पण चहा पावडर वापरतो ती, आणि थोडंसं काय खडा मसाला एक्स्ट्रा टाकायचा असेल तर तो, आणि त्याची अशी गाठ बांधून त्या कुकरमध्ये टाकून द्यायची. आता मी छोले पूर्ण भिजतील एवढं पाणी टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली, लाल मिर्च पावडर टाकली, छोले मसाला थोडासा टाकला, एक हिरवी मिरची टाकली आणि कुकर लावून दिला. हां, एक टमॅटोही टाकून दिला त्याच्यातच. हा असंच टाकला आणि परत नंतर 2 एक्स्ट्रा आपल्याला आणखीन कापून लागणार आहेत. आता खाली लगेच मी मैदा घेतला, त्यात थोडासा ओवा टाकला. तसं तर ओवा टाकत नाही, पण मी टाकलं कारण मैदा आहे ना, पोटाला जड पडू नये त्यासाठी. त्याच्यानंतर मीठ टाकलं आणि मग दही घेतलं आणि दह्यामध्ये हे मिश्रण मी मिक्स करून घेते. छान एक पिठाचा गोळा तयार करून घेते आणि याला मी 2 तास भिजू घालून ठेवलं होतं. मी खूप फास्ट फास्ट करायचा प्रयत्न करत होते. मला लवकर आवरून मला पुढचंही काम आवरायचं होतं. त्या गडबडीत माझ्याकडनं दही पण साईडला सांडण्यात आलं. जाऊ दे, चालतंय, थोडंफार तर चालतंच. बाकी हे पीठ मी आहे ना 2 ते 2 तास मी छान भिजून घेतलेलं आहे. हे बघा, असं खूप आपलं गव्हाचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा थोडंसं पातळच ठेवायचं, खूप जास्त घट्ट नाही ठेवायचं. आता हे भिजू घालून ठेवलं. आता आपले छोले पण छान शिजलेले आहेत. आता आपण ते हे बघा, असे मऊसूद एकदम छान शिजले गेले पाहिजे. आणि आहे ना आता हे थोडेसे मी मॅश करत होते. आता मी मॅश करता करता हे म्हणले दे इकडं मी मॅश करून देतो. त्यांनी एवढं छान मॅश केलं की छोलेचं नामोनिशानच ठेवलं नाही. <laughs> चला आता हे तेल छान गरम करून घेतलं. त्याच्यानंतर जिरे टाकले, आपलं अद्रक लसूणची पेस्ट टाकली, ती छान परतून घेतली. त्याच्यानंतर मग कांदा टाकला, तो छान लाल होईपर्यंत मी परतून घेतला.
आता ना कांदा परतत परतत आल्याच्यानंतर मी थोडंसं तूप टाकून घेते. हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे असं घट्ट दिसतंय. एक चम्मच तूप टाकून घ्यायचं, कारण असं मस्त देसी फ्लेवर येतो मग. आणि त्याच्यानंतर टमॅटो टाकून घेतलेत आणि थोडंसं त्यात मीठ टाकलं, कारण मग लवकर शिजतात ना टमॅटो, मऊ पडतात, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर हे बघा, हा आमचूर पावडर मसाला आहे. नंतर आपलं घरातला मसाला 2 चम्मच टाकला. लाल मिर्च पावडर टाकली, थोडी टाकली, खूप नाही टाकली, कलर पुरतं टाकली, कारण आपण आधी पण शिजवताना पण थोडं टाकून दिलेलं आहे ना लाल मिर्च पावडर, हळद वगैरे, त्यामुळे किंचित किंचित टाकलं. आणि हा छोले मसाला 2 चम्मच टाकला आहे, कारण पहिले पण मी एक 10वालं पॅकेट म्हणजे नाही नाही म्हटलं तरी 1 चम्मच टाकलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून देते. आणि आता थोडीशी बघा, थोडीशी एकदम किंचितशी मी हळद टाकली.
हे छान मिक्स करून घेतलं आणि त्याच्यात मी आता छोले टाकून घेणार आहे. हे ना छोले अजून एक दुसऱ्या पद्धतीने पण बनतात, पण ते खूप जास्त मसालेदार बनतात ना, त्यामुळं मग मी ते नाही बनवले, मी हे बनवले. नाही तर आणखीन दुसऱ्या पद्धतीने पण छान बनतात, तेही टेस्टी लागतात आणि हेही टेस्टी लागतात. पण हे कसे झटपट बनतात आणि त्याला थोडासा वेळ द्यायला लागतो, बस एवढंच फरक आहे दोन्हीमध्ये. आता हे झालं, आता ह्याच्यावरनं नंतर मी तडका मारणार आहे.
आता माझी बेसिक तयारी कंप्लीट झाली आहे आणि आता मी स्वतःला आवरायला घेणार आहे. मस्त छान तयार व्हायचं आणि मग पूजा करायला बसायचं. वेळेत झालंय, फक्त आता भटुरे बनवायचे बाकी राहिले आहेत, ते बनवते आणि मग तयार करते स्वतःला.
तडक्यामध्ये मी काय नाही, थोडंसं तूप घेणार आहे आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेणार आहे आणि लाल मिर्च पावडर आणि छोले मसाला एवढंच टाकले आणि ते वरनं टाकून दिले. आता मी छोले लाटायला घेते. हे बघा, भिजल्याच्या नंतर ते खूप छान मस्त फुलून पीठ येतं. आता हे मला मदत करतायत, कारण खूप म्हणजे मला असं झालं होतं कधी उरकेल आणि कधी पुढचे पुढचे कामं उरकून पूजा करून घेईल ना, असं झालं होतं. मग हे म्हणले सर चल मी तुला भटुरे तळायला मदत करून देतो. मला ना यांची मुलांची खूप छान अशी मदत असते, खूप छान मदत करतात तिघं पण. <laughs> पसाराही घालू लागतात पण मदतही तितकीच छान करतात, त्यामुळं बरं आहे तेवढं तरी. हे बघा किती किती छान भटुरे असे फुलून आलेत, मस्त खूप छान झाले होते. मी नंतर खीर पण बनवून घेतली, पण ते काय मी शूट केलं नाही. आता तुम्ही म्हणताल हे सर्कल्स शेपमध्ये नाही आहे किंवा पुरीसारखे नाही आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये भटुऱ्याचा शेप जो असतो ना तो असाच असतो. असेच भटुरे असतात. मला हे तेच म्हणत होते, तू गोल गोल काय पुऱ्यासारखं भटुरे बनवतीयस. म्हणलं बरं ठीक आहे चालेल, आता असंच बनवते. मग मी परत असे बनवायला घेतले. हे बघा भटुरे किती छान झाले. मी तुम्हाला एक भटुरा दाखवते. हे बघा, हे बघा, सगळे भटुरे वगैरे बनवून झाले. मला काय परत शूट करायला टाईमच भेटला नाही. मग मी ह्यांनाच सांगितलं की आता तुम्ही शूट घ्या, बाकीचा बाहेरचाही तुम्हीच घ्या आणि आतमधलं पूजेचंही तुम्हीच काढा, मी बाकीचं बघते आवरते. मग ह्यांनी हे बघा सगळं छान असं बाहेरचं जे मी डेकोरेशन वगैरे केलं आहे त्याचं सगळं शूट त्यांनी घेतलं. हे बघा आपली रांगोळी खूप छान दिसते, खूप सुंदर. हे मी लाईटिंग वगैरे ना धनतेरस दिवशी सगळे लावून घेतले होते आणि हे दिवेही घरीच बनवले मुलांनी आणि मी बनवले, पण याचा काही शूट घेतलं नाही. पण खूप छान झालेत, मस्त झालेत हे. हे बघा ह्या साईडने पण लाईटिंग लावून घेतली आहे. मला वाटतं बहुतेक आकाशकंदीलचा नाही त्यांनी शूट घेतला, नाही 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 घेतला. हे बघा हे मेन दार आमचं.
काय झालं ना, खूप पाऊस आणि खूप वारं सुटलं होतं. मग परत मी काय जास्त रांगोळी काढलीच नाही. खूप वारं सुटल्यामुळं ना बिलकुल रांगोळी अशी राहतच नव्हती, उडून जात होती सारखी. त्यामुळे मग मी फक्त इथे पाऊलच काढले बस, म्हटलं नकोच, खराब झाली तर मग खूप प्रॉब्लेम होईल. हे ना मी मागच्या वर्षी बनवलं होतं, दिवाळीलाच बनवलं होतं. मग ते पण काढून मी लावलं होतं. आणि बाकी तर तुम्ही सगळं पाहिलेलंच आहे काय काय बनवलं आहे ते. हे बघा, असा हॉल मी डेकोरेट केला आहे. हे बघा, ही रांगोळी पण मी घरीच बनवली आहे मोराची. हे बघा, हे दिवे आणि बालाजी भगवान जे मी डेकोरेट केले होते ना, ते मी इथेच हॉलमध्ये लावलेले आहेत. कशी दिसत आहेत नक्की मला सांगा. हे असं व्ह्यू आहे. आणि हे पेंटिंग मी घरीच बनवले आहे, याचा व्हिडिओ पण आहे चॅनलवर,
नक्की बघा. आणि त्यानंतर आम्ही आरती केली. पटापट आवरत धावपळ करत हा टायमिंगवर पूजा मांडली गेली. पूजा पण छान झाली. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. अशी मी सुंदर पूजा मांडली, मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा कशी वाटली पूजा. हे बघा, मला कुबेरांची पण मूर्ती मिळाली. मी मार्केटला गेली होती ना, त्यावेळेस मला ही कुबेरांची पण मूर्ती मिळाली होती ना, मी घेऊन आले. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची पण ही दिवाळी खूप आनंदमय सुखमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, महालक्ष्मी चरणी प्रार्थना. आणि माझी पूजा कशी वाटती मला नक्की कमेंट करून सांगा. आम्ही पूजा वगैरे सगळं करून नैवेद्य वगैरे दाखवून मग फटाके फोडायला गेलो. सगळे मिळून खाली गेलो, मस्त फटाके फोडले छान असे. खूप वेळ होतो खाली. नंतर मग वरती आलो, छान छान फोटो काढले. हे बघा मस्ती यांची, इतके मस्ती करत होते बापरे. एकही फोटो शांत येत नाही, एकही फोटो शांत येत नाही. सारखं बघा मस्ती. किती सांगते मी चुपचाप उभं राहा उभं राहा उभं राहा, पण नाही, अजिबात नाही, फक्त मस्ती. ते तिघं एकत्र आले ना फक्त मस्ती आणि मस्तीच असते त्यांची. 2 मिनटं सुद्धा उभे नाही. तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी मी थोडं म्हटलं शांत राहा, तर हे बघा मागणं मला सारखं काही ना काही बोलायचे, हसवायचे, चिडवायचे, नाही शेवटी मला बोलून दिलं. त्यानंतर आम्ही वरती आलो, जेवण वगैरे केलं आणि मग नंतर ड्रेस वगैरे चेंज करून निवांत इथं गॅलरीत बसलो होतो. आणि इथं मस्त असे फटाके फुटत होते ना, ते बघत बसलो होतो आम्ही दोघं पण.
आता ना तुम्हाला मी गॅलरीचा व्ह्यू दाखवते. गॅलरीचा व्ह्यू दाखवलाच नाही ना. अशी मस्त अशी लाईट लावली आहे पहा. मी अशीच खाली बसली होती ना, तर असंच आपलं दाखवावं म्हणलं एक थोडंसं. तर आम्ही अशा पद्धतीने आमची दिवाळी सेलिब्रेट केली. तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना बाय.